कोपरगाव शहराच्या नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवारी सौ सपना भरत मोरे यांनाच दिलेली असून त्या कोपरगाव शहराला न्याय देतील असा विश्वास शिवसेना उबाठा गटाचे नूतन जिल्हाध्यक्ष सचिन शिंदे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केले आहे. कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची दिवसेंदिवस रंगत वाढत चालली असून शहरात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आला असून काल झालेल्या घडामोडीत सपना भरत मोरे यांची उबाठा शिवसेनेकडून उमेदवारी निश्चित झाली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सौ सपना भरत मोरे यांना आज शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी उत्तर नगर जिल्हा प्रमुख सचिन कोते यांच्या हस्ते पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म देत उमेदवारी जाहीर करण्यात आली असून यावेळी सचिन कोते बोलत होते. यावेळी पत्रकार परिषदेत कोपरगाव शहराबाबतचे व्हिजन सांगत आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक सर्व आजी माजी शिवसैनिक यांना सोबत घेऊन लढवणार असल्याचे सौ सपना मोरे यांनी सांगितले आहे. यावेळी कोपरगाव माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे, शिर्डी माजी शहर प्रमुख संजय शिंदे, असलम शेख, युवासेना शहर प्रमुख पैलवान गगन हाडा, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आता आज पहिला मोठा प्रश्न तुमच्या समोर, तुमच्या पक्षांतर्गत जी धुसफूस आहे तिला तुम्हाला पहिल्यांदा फेस करावं लागेल. जोपर्यंत हे सगळं एक येणार नाही, हे कसं तुम्ही एकत्रित आणणार आहे सांगा.
आता आमचे जिल्हा प्रमुख आलेले आहे, तर बऱ्याच जणांबरोबर त्यांची चर्चा झालेली आहे. जे जुने शिवसैनिक आहे त्यांच्याबरोबर पण झाली, ज्यांनी कोणी राजीनामा दिला आहे त्यांच्याबरोबर पण त्यांची चर्चा झाली. सगळ्यांना एकत्र आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. जे येतील त्यांना सोबत घेऊन काम करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. ज्यांना ज्या मनापासूनच यायचं नसेल, जे निष्ठावान आहे ते कुठंच जात नाही. आज आम्हाला जर उमेदवारी मिळाली नसती, आम्ही आधी पण सांगितलं होतं की समोरच्या उमेदवाराला जरी उमेदवारी मिळाली तर आम्ही काम करणार आहे, पण आम्हाला मिळाली तर ते करणार आहे का? त्यांनी तेव्हा सुद्धा कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिलेला नव्हता. त्याच्यामुळं जो निष्ठावान शिवसैनिक असतो ना, तो कोणत्या पदासाठी किंवा काही उमेदवारी मिळावा याच्यासाठी तो कोणी कुठं जात नाही पक्ष सोडून. त्याच्यामुळं जे गेले त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. जे आहे त्यांना सोबत घेऊन आम्हाला काम करायचं आहे. त्यासाठी शिवसैनिक आणि कोपरगाव शहरातले नागरिक यांनी माझ्यावर विश्वास टाकावा. त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही. त्यांच्या विश्वासाला पात्र राहूनच सगळे कामं करल. त्यासाठी कोपरगाव शहरातील सगळ्या नागरिकांना आपल्या माध्यमातून मी विनंती करते.
कोपरगाव नगरपालिका निवडणूक लागली तशी कोपरगावात चर्चा चालू होती. कोपरगावात नगराध्यक्ष कोण होणार? आम्हाला विश्वास होता एक का या काळे आणि कोल्हे यांच्या दहशतीखाली जे कोपरगावकर राहतात, कायम खड्डे, विकास नाही, जे आत्तापर्यंत 30-40 वर्षात त्यांनी केलं आहे, त्यासाठी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी जे याच्या आधी बी एकदा शिवसेनाचा नगराध्यक्ष जनतेतून झाला आहे, त्या जनतेचा शिवसेनेचा नगराध्यक्ष काय विकास करू शकतो, त्या धर्तीवर काल पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी सांगितलं का कोपरगावचा विकास ही फक्त शिवसेना करू शकते. त्यासाठी आमचे महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख सपनाताई मोरे यांचं काम बघून पक्षप्रमुखांनी काल आदेश दिले आणि आमच्या अंतर्गत याच्यातला तिढा सुटला आणि सपनाताई मोरेंना पक्षाचा एबी फॉर्म देऊन कोपरगावात प्रचंड मतांनी निवडून येऊन विकास करावा हे पक्षप्रमुखाला आदेश दिले. त्यासाठी काल माझ्याकडे एबी फॉर्म आले, मी आज ते एबी फॉर्म घेऊन कोपरगावात आज त्यांना तो देण्यात आलेलो आहे आणि त्यांना भावी कार्यास शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही सगळी एकत्र जमा झालो इथं आज.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.